नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी बघूयात. कापूस मार्केटचे आज आलेले खरे मार्केटचे बाजारभाव व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंदुरबारमध्ये बघा, कमीत कमी 6300, सरासरी 7270, तर जास्तीत जास्त 7521 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव नंदुरबार या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तब्बल 100 क्विंटलची आवक जवळपास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे उमरेडमध्ये कमीत कमी 6970, सरासरी 7050, तर जास्तीत जास्त 7130 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 344 क्विंटलची आवक जवळपास आपल्याला जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढच्या बाजार समितीत काय मार्केटचे बाजारभाव आहे ते बघूयात. सावनेर या बाजार समितीमध्ये कमीत कमी 6950, सरासरी 6975, तर जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहेत या बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. नगरमध्ये सुद्धा याच रेंजमध्ये बाजारभाव आहेत.